राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एखाद्याच्या खाजगी आयुष्यामध्ये कुणाचे टायमिंग, कुणाचं संबंध आपल्या जोडदाराशी असो, लफडं करताना असो, परस्त्रीशी असो, हे कसं असावं ज्याची त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण घडलेल्या घटनेतून जर त्याच्यातून आपल्याला काही बोध घेता आला तर शंभर टक्के घ्या असं माझं मत आहे. आणि ह्या बाबतीत अजिबात उघडपणे बोललं जात नसल्यामुळं बऱ्याच लोकांच्या मनात बऱ्याच प्रकारच्या शंका कुशंका, तसंच अज्ञानसुद्धा लई, हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि मग ह्या स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला कुठंतरी जागृत करायचं, तुम्हाला कुठंतरी नॉलेजेबल चार गोष्टी सांगायला काय हरकत आहे. आपली चर्चा द चर्चा धरून चाला तुम्ही. आणि स्टोरी ही आत्ता वीस दिवसापूर्वी घडलेली घटना आहे, पण अशा प्रकारची घटना आपल्या समाजामध्ये घडायला नको असं वाटतं. आणि त्यातून तुम्ही बोध घ्या बुवा, आपलं बाकीचं काय म्हणणं नाही. Sonodi M I D C, महाराष्ट्रातली नामांकित M M I D C, famous M I D C, त्या ठिकाणी घडलेला प्रकार आहे. रेवती गोडवे, नाव बदललेलं आहे, कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं लागतं. ह्या रेवती गोडवेची केस आहे ही. आता ही रेवती गोडवे जर कळली ना की तुम्हाला बरंच लय डोक्यात येईन तुमच्या काय विषय. रेवती गोडवेला तिचा एक नवरा आहे, पण समोर देवाचं एक मंदिर आहे, तिथं कधी मंदिराला जाणे नाही, दिवा लावणे नाही, बोटभर वात लावणे नाही, काय नाही. ती दिवा न लावता हिचा दिवा मात्र लय अंधार पडला की पेटायचा असं जरा हरकत नाही. तेच नवऱ्याच्या आणि तिथं काही समाधान होत नसतं नव्हतं. एक मुलगी होती, वय वर्षी चोवीस या रेवतीच, असू दे आता. मग काय होतं की बाबा आपल्याच इथं आपल्याच फुटबॉलने बागत नाही म्हणल्यावर ती फुटबॉल दुसरीकडे शोधायला सुरुवात केली. कधी कधी नाही का आपल्या समजा गालाभर पाणी प्यायचे, पण ती बाबा अर्धाच गालास आहे, मग अर्धा गाला दुसरीकडे शोधायला सुरुवात केली. पण ते दुसरीकडे गाला शोधणं ही फार किती तिच्या जीवावर आलं बघा, किंवा तिच्या केव्हा अंगलट आलं ही बघू आपण आता. आता हातावरची पोता पोट असले ना काय होतं, नवरा कंपनीत जायचा, पण त्या शिक्षणाचा खर्च, ती शाळेची फी, या सगळ्या गोष्टी प्रपंच करणं फार अवघड आहे. आणि प्रपंचवाईक माणूस देशाच्या मोठ्या पदावर पडला बसला पाहिजे हे सुद्धा खरं आहे. कारण तेल नव्वद रुपयाचं एकशे तीस रुपये झालं, म्हणजे काय काय कसं कसं वाढत चालेल सगळं, गॅस वाढला, दुनिया वाढली, हे कुठंतरी आलं पाहिजे ना. साठ रुपये सत्तर रुपयाचं ते पेट्रोल शंभरच्या पुढं सरकलं. प्रपंच याच्या मागं आहे ना तो माणूस राज्यकर्ता व्यवस्थित होऊ शकतो असं माझं मत आहे. पण जी बायको बी सांभाळत नाहीत बाबा, जी बिगर प्रपंचाचा फकीर माणूस जर बसावला ना तर त्याला प्रपंच एक माणसं दुःख कळणार नाही, असा विषय असतो.
या घटनेमध्ये ही जी रेवती आहे, ही रेवती एम I D सीत कामाला लागली. प्लॅस्टिक मोल्डिंगची कंपनी होती. प्लॅस्टिकच्या बादल्या म्हणा, तुमच्या काय प्लॅस्टिकचे जे ॲटम असतात, घरोपयोगी वस्तू, ती बनवायची. ही आपली कामाला जायला लागत जाती. इतर चार महिला असतात. मग बायांचा विषय तुम्हाला तर माहितीच आहे आतली गोष्ट. पार एखाद्याचं एका कोणावर लफडं आहे आणि कोण आत शिरल्यानंतर किती वेळाने आणि किती तासाने बाहेर आले बाया, आम्ही गड्या लावून बघत होते, अशा सुद्धा बाया महिला आहेत. तर हिनी आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला कोण आपल्यावर लाईन मारणारा कोण दिसतोय का, किंवा आपल्याला कोण चालून ऑफर येते का, अशा प्रकारचा त्यांनी दृष्टिकोन होता आतमध्ये, पण ती मनात होतं तिच्या. त्या ठिकाणी एक हॉटेलचा मालक, आता हा पोरगा आहे फक्त बावीस वर्षाचा, हॉटेल वापान टाकलेलं, वेटरचं तुमचे ते सगळं सगळं बघायचे, हा फक्त ती खुर्ची, ती पुढं काउंटर, त्याच्यावर बसून राहायचा आणि त्याला त्या भज्याचा वास, वड्याचा वास, अमकं तमकं सारखा वास नका शिरला की गरीब आखर नका, तर ते तिथं तळलेलं आणायचं. प्रॉब्लेम असा झाला की त्या मुलाचं नाव आहे सुनील कदम, वय वर्ष बावीस, थोडी डेरी सुटली, फॅटी शरीर झालं, चरबी साठली कातड्याखाली जाऊन चालायचं म्हणजे असं असं पाय चलणे वेगळं आणि असं वाकडं वाकडं पाय चलत चलणे वेगळं, असा प्रकार चालायचं ती बुवा. मांड्याला मांड्या घासायला लागल्या फार, बऱ्याच लोकांची अवस्था म्हणजे तशी अवस्था आहे. अशा लोकांचं बऱ्याच वेळा शरीराकडं लक्ष नाही दिलं, शरीराकडं तुल दुर्लक्ष केलं तर त्याचा प्रभाव ह्या फॅटीमुळं फॅटीमुळं म्हणजे फॅटमुळं हा त्यांच्या टायमिंगवर पण होतो, शरीर संबंधावर होतो आणि कुठंतरी त्याचा परिणाम झाला की ते मेंटली पण प्रेशर येतो. आता ह्या घटनेमध्ये ह्याचा प्रॉब्लेम झाला, पण बिगर लग्नाचं बिनदाव्याचं जनावर त्याला काय बुवा, दुपार टायमाला गिऱ्हाईक कमी असायचं, ते घरातलं कोणाला तरी बोलवायचा, बसायचं जरा, संध्याकाळी पाच सहा वाजल्या बसायचं जरा, तासाभरात आलोच म्हणून आपली यायचं की बाहेर लगेच ॲक्टिवा चालू केली की कंपनीच्या गेटमध्ये कशाला जायचं माहिती का, लाईन मारायला, विवाहित स्त्रियांच्या मुलींच्या लाईन मारायला जायचा. उद्देश त्याचा असा होता की बाबा एखादं य कोणतरी पटलं तर पटलं, नाही नाही पटलं, म्हणजे कसं आहे बरेच जण अशा वयात नुसते तीर काढून असे मारत असतात, लागला तर लागला, नाही नाही लागला. पण कसं लय कुठलाही कायदा हातात घेत नाही, काय नाही काय नाही, आपलं जमलं जमलं नाही नाही जमलं अशा स्वरूपातलं, लय बोबाटा नाही झाला पाहिजे, पुढं लग्नावर त्याचा परिणाम झाला पाहिजे आणि काय करायचं ते सुंडरीत कुंडरी करायचं असं यांच्या डोक्यात. हा सुनील कदम तिथं जाऊन बा थांबायचा आता पानटपरी, त्या गेटच्या बाहेर महिला निघाले की त्यांना चेकआउट करायचा, पाहायचा, निहाळायचा. ना बघा ही सिच्युएशन इतकी खतरनाक असती, कोण कधी कशा जाळ्यात गुतन हे नाही सांगतायत महाराज. तुम्ही आता काय करत असताना सोडून द्या विषय, तो तो विषय ते लाईन मारणं हे विषय सोडून द्या. आता अशी परिस्थिती आहे की दोन्ही हात जर तुमचे पापाने भरले, ह्या हात जर धुतला तर तो तांब्या घेऊन परत हात हिथंच फेडणं आहे. आता आता लांब जायचं नाही फेडायला, इथंच फेडायचं. आणि नाही कायद्यानं तुमचं कार्यक्रम राबवला तरी नियती शिल्लक आहे, नियतीवर बघती सगळं, तुमचा शंभर टक्के कार्यक्रम होणार. असे बरं थोडं लेट होईल बुवा, काय होईल, पण कार्यक्रम होणार मात्र नक्की. हा सुनील कदम एवढं बघत असेल, याची नजर त्या रेवती गेली बुवा. आईला मला सणागले भारी आहे बरा, पण डेअरीत जरा सुटले म्हणलं ही बहुतेक विवाहित असाय पाहिजे. खाली बघितलं नीट नीट, अर म्हणलं ही तर पायात जुडवी आहेत, ही तर आखाला यंगेज कार्यक्रम आहे, म्हणजे विवाहित स्त्री आहे. पण काय होते मला आता क गिली लकडी जलती है, सुखी लकडी जलती है, हमको कुंवारी ना मिली तो बाल बच्चे वाली चलती है. अशा तत्वाचं पालन करणारा माणूस हा सुन्या. सुन्याने डोकं लावलं, म्हणलं आता आपल्याला काहीतरी इथं जमलं तर जमलं. आणि नजरेला नजर भिडले ना, थोडंसं जास्त वेळ एक सेकंद पाहून खाली बघायचं ना, ही दोन सेकंद वाढवलं यांनी बघायचं कोण आहे मुलगा कसा आहे. यांनी तिने बघूस तो यांनी पोटाचा आकसून धरलं मागं, जरा सेप पण दिसायला पाहिजे. येडे काय तुम्ही खोंड्या करायचा आहे. परत ती गेली की परत सोडलं. ओके मला आयला ही एवढं सामान सणाक पटायासारखं दिसतंय. धान्य मला जमलं जमलं म्हणलं बघू आपण. ह्या विषयामध्ये त्यांनी अजून पी एच डी करायचं ठरवलं. पी एच डी म्हणजे असं डोकं लावलं की सक दो सकाळची येतानी संध्याकाळची येतानी ते तिथं थांबायचा, ते तिथं लाईन मारायचा. आणि एखाद्या तरुण मुलाला हा विषय फार गंभीर, सिरियसली असं लय आपण काहीतरी मोठं तलवार घेऊन युद्ध करायला चालू आहे असं वाटतं. पण जी महिला व्यव विवाहित आहे, जी महिला लग्न झालेली, तिचा जो मुलगा आहे म्हणजे तिला एक लहान मूल पण आहे, त्यांच्यासाठी हा डाव्या हाताचा खेळ असतो. स्त्री म्हणजे न संपणारी वाट आहे. वाट सरू दमा पण वाट दमायची, वाट दमती कधी तिथं एंड नाही, अंत नाही, तसा प्रकार आहे. ही गायला म्हणजे ही आहे बरं का, कोण आहे कोणाला माहिती आहे, पण शर्ट बिर्ट जरा हजार बाराशेत दिसतोय, स्कूटर बी जरा जोड चांगलं दिसतंय त्याचं, बूट बीट घालतोय आणि गडळ बी आहे आणि बारीक पाच अर्ध्या थोड्या चेन बी जरा बऱ्या घरातलं आहे काय ना बुवा. ही ही काय करायचे म्हणले, पण हे आपल्याला कार्यक्रम करायला काय हरकत नाही. इथं थोडं चार दोन रुपये कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिची जी वासना शमत नव्हती किंवा नवऱ्याकडून ती तृप्त होत नव्हती आणि नवरा तिचा विचार करतात, त्याचा कार्यक्रम झाला की ते आपल्या बाजूला व्हाल व्हालबाडत जाऊन पडायचं दा फटाकीत, इकडं विचारच करणे नाही काय झालं का काय नाही झालं, जाळून द्या त्यांचा. यांना आखली कमी आहे तुम्हाला सांगतो, काय तर डायरेक्ट कार्यक्रम सुरुवात करतात, चार पाच मिनिटात बाजूला वाटलं झालं म्हणा त्यांच्या प्रपंचात. त्याच्यातून काहीतरी घ्या तुम्ही, असं माझं म्हणणं आहे. ते चुकीचं गणित आहे सगळं. कमीत कमी दहा मिनटं फोरप्ले पाहिजे, कमीत कमी पाच ते सात मिनटं इंटरफोर्स पाहिजे आणि कमीत कमी चार मिनटं आफ्टर प्ले पाहिजे. वीस बावीस मिनटाचा पुरुष परफेक्ट पुरुष, नादच पळा, त्याचा काय प्रॉब्लेम घडत नाही. त्याचं जीवन एकदम तो समाधानी, बायको समाधानी, प्रपंच सुखी, मुलं मोठी होणार, आयुष्य सुखासुखी जाणार. पण ज्यांनी लय गाई गेली ना त्यांचा कार्यक्रम करेक्ट होणार. गाईचा विषय हा नाही, असा विषय. ही सुन्या जुळलं की त्याला काय लागतं, ही थोडं पैशाला वाळवाळ करायचं आणि मग स्माईल झालं, स्माईल नंतर फोन द्या देणं झालं, फोन नंतर लॉज झालं, लॉज बाहेर दोन किलोमीटर तीन किलोमीटर तिथून, तर त्या ठिकाणी फॅमिली अँड रेस्टॉरंट लॉज टिंबटिंब नावाचा, त्या ठिकाणी त्यांनी जायचे, जेवण करायचे. आणि टायमिंग असायचं त्यांचं, रविवार सुट्टी असायची, मग शनिवारी रात्री कार्यक्रम करायची ते. आणि ती नवऱ्याला काय सांगायची, आज मी रात्री ओव्हर टाईम करणार आहे, मी काही येणार नाही, रविवारी मला सुट्टीची आहे. ओव्हर टाईम कुठं? बेडवर, त्या बेडवर लॉजच्या, ती बी सतरंजी वरची ती चादर बिदर असते का ती नवी टाकलेली असते त्यांनी, त्याला इस्त्री करून टाकतात ती, बाकीचं सगळं वंगाळवाणी असतं. यांनी जेवण बिवण केलं, आता हे सुन्या एवढं तुंबाळलेलं झाला यांचा कार्यक्रम चालू. सुन्याला वाटलं आपली पाची सगळीच्या सगळी पित्र स्वर्गात गेली, आता इतकं आपण स्वर्गीय सुखाचा आनंद हाय, थोडं वाकडं तिकडे आहे, हाय थोडं डवळं आहे, हाय थोडं डबडं आहे, पण त्याला काय तावा, त्याला काय होते म्हणला, चालून घ्यायचं त्याला काय, पाची बोटं हातात सारखी का तावा, सुंदर बिंदर असतं थोडं, काही कमी सुंदर असतात, काय नाही हरकत म्हणला. त्याची सोय झाली होती. आणि मग एकदा दोनदा तीनदा दहा दहा हा प्रकार कमीत कमी साडेतीन चार महिने चालला होता. पण एक दोन तीन महिन्यानंतरच, दोन महिन्यातच तिने त्या ही जी रेवती आहे तिने फडी उचलायला सुरुवात केली. आणि ती अशी उचलली की थोड्या पैशाची मागणी व्हायला लागली, पैशाची मागणी. आणि शिव म्हणला त्याला काय तावा, अख्ख्या गल्ल्याचा मालक मी, हा मी टायमाला माझी चैनी किन म्हणला, घरी सांगीन, म्हणले काय दम आहे तुझ्या चैनी कोणी करायचा, चाळीस हजाराची चेन तर ठोकले बुवा याने अडतीस हजार रुपयाला डायरेक्ट, हा ते विषयच नाही काय. आणि दिलं पैसे त्याला, हा कारण याला म्हणतात करेक्ट कार्यक्रम याचाच होत होता पण त्याला कळत नव्हतं. आणि बाई तर खुश झाली मरणाची. मग हिची डोक्यात होतं हजार दोन हजार पाच हजार चार हजार काय ते मिळावं, धनक्यात जर चाळीस हजार रुपये हाईत देत असेल तर तिने अजून डोकं लावलं, म्हणले ह्यो आपल्याला लाख दोन लाख सुद्धा देऊ शकतो आणि मी एखादा चंद्रहार बिंद्रहार करू शकते बाबा काय ते त्यातून, सोन्याला लय बोथाळी बाई. मग ती रेवतीने विचार केला की हे बघ म्हणले तुझं काय चळिंद्र नीट दिसत नाही आणि मला तुझ्या प्रेमाचा कंटाळा आलेला आहे आता, आणि आपण आता विभक्त होऊया. आता याचा नाही ना हा मान्याचा प्रश्नच नव्हता, हे तो नाही नाहीच म्हणत होता, पण जबरदस्ती काहीच नव्हती याच्यामध्ये. जबरदस्ती का नव्हती तर ह्याच्यामध्ये ह्या जबरदस्तीमध्ये म्हणजे का करू शकत नाही, तिथं लेडीजच्या बाजूने कायदा आहे, तिथं काही विषय नाही, तिथं करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो, म्हणून त्यांनी डोकं लावलं नाही. यस तर यस आणि नो म्हणजे नोच. झालं, इथपर्यंत विषय संपला. ह्या सुनीलचा तिला कंटाळा आला, कारण त्यांनी ती जास्त पैशाची मागणी केली, ती ह्यो काही देऊ शकला नाही, ते टाळाटाळ करायला लागली. आता ज्यावेळेस टाळाटाळ झाली त्यावेळेस तिने डोकं लावलं, म्हणले हे बघ तुझं जे टायमिंग आहे हे फार कमी आहे, तू मावस भाऊच्या आहे आमच्या नवऱ्याचा, म्हणजे असं थोडक्यात. मला काय विषय आहे बा नेमका? म्हणले माझी इच्छा पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे तू ये ना, तू तुझ्या फुटबॉलसाठी दुसरी ये रे बाबा, आपल्याला काय जोडायचं नाही, आपला विषय कट जर समज नाही. मला असं करू नको, आणि आपलं एवढ्या दिवसात प्रेम आहे, मी तुला किती जीव लावला, पैसे बिशाचं घेणं देणं नाही म्हणला मला. मग तू काय पैशाची जास्त मागणी करत नाही? मला दहा पाच हजार रुपये देऊ शकतो मी म्हणला, पण तुम्ही जास्त काय नाही माझ्याच्याने होणार. त्या पिरियडमध्ये म्हणते ठीक आहे बा चालतंय. आता पाच हजार आणि दहा हजार रुपये ह्या गोष्टी, पाच हजार रुपयाला किती किंमत आहे माहिती आहे का? दोन महिन्याचा किराणा येऊ शकतो एखाद्या गरीब माणसाचा. आज परिस्थिती अशी आहे, कोथिंबीरीची गड्डी जर सिटीत घ्यायला गेलं, गावाकडं आता सध्या रुपयात झाली, म्हणजे शेतकऱ्याच्या वेळेस वाटलं झाले फार, पण सिटीत गेली तर त्याच्या चारच काड्यात पाच रुपयाला दहा रुपयाला विकतात, चारच पाच चार पाचच काड्या दहा रुपयाला. कोथिंबीरचा नुसता वास घ्यायचा बा कालवणाला, अशी परिस्थिती. ही मधली यंत्रणा आहे ना, शेतकऱ्याला परवडत नाही, ज्ञानाला परवडत नाही, मधली यंत्रणा लय चरती लय खाती असं. त्याच्यावर कुठलाही सरकारचा अंकुश नाही, काय नाही काय नाही काय नाही. अन्नपदार्थ तिने डोकं लावलं, तिने तिचा आकडा दुसऱ्या ठिकाणी एका टाकला, तिथंच सुपरवायझरचा कोण असं नातेवाईक कोण, पण तिथं कुठंतरी जमण्यासारखं दिसलं का तर तो कार न्यायचा म्हणून. नेक्स्ट लेवल ॲक्टिवापेक्षा कार मागच असते ना, मग असा विषय असतो. आणि एकदा त्या बिघडलेल्या बाईला बाहेरचं वळण लावलं आणि एकदा लाज संपली ना की काही राहत नाही, तुम्हाला सांगतो. ह्या घटनेमध्ये सुन्या कासावीस ह्यो टाकला तापायला, मग हां म्हणजे गेटच लावून घेतला बाबा, काय विषयच नाही. फोन करू करू जुरू जुरू महिनाभर यांनी शेवट दहा बंडलं खिशात घातला आणि त्याला लांबूनच असे दहा दाखवले. हा, ह्याला म्हणतात व्यसन. हे सुद्धा व्यसनाची एक. तिचा रंग, तिचं रूप, तिचा गंध, तिचा आनंद, तिचा स्पर्श, याने सगळ्यांनी मिळून लागलेलं व्यसन. परत लॉज. आता परिस्थिती इतकी भयानक झाली की तिने असं ठरवलं की ह्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा आणि ते त्याला संपवल्याशिवाय, त्याला म्हणजे तो संपवलं म्हणजे मारायचा नाही, पण त्याला काहीतरी अद्दल गाडवायची. हा मला लय पैसे दाखवतो हे करतो ते करतो, आणि माझं त्या डोक्यात ते कारवाला बघायचा बघितल्याला जे समजा. तिने सांगितलं बाबा दहा पाच असेल ना ती तुझ्याच जवळ राहून दे, मला काय आता याची गरज नाही, असं नाही तसं नाही. मग ह्यानी शेवट म्हणला मी तिथं येऊन धिंगाणा घालीन, तू शाळेत म्हणजे शाळेतच म्हणतोय तुमच्या कंपनीमध्ये येऊन धिंगाणा घालीन, तुझी आब्रो घालीन, तुझ्या नवऱ्याला सांगेन, हां संध्याकाळीच येतो. हिने विचार केला, बरं म्हणली काय असेल ती शनिवारी. तिने विचार केला रेवतीने, हा जर नवऱ्यापर्यंत गेला तर आपलं सगळं पितळ उघडं पडन, कारवाला तो जायचं आणि सगळं जायचं, त्यापेक्षा शनिवारी जाऊन त्याला योग्य आद अक्कल घडवायची असं तिने ठरवलं. आणि पेपर कटर म्हणून एक वा दारदार हत्यार असं ते पर्समध्ये घेतलं. शनिवारी संध्याकाळी त्या लॉजमध्ये गेले, रविवारी सुट्टी होती आणि शनिवारी संध्याकाळी त्या लॉजमध्ये संबंध संपल्यानंतर किंवा चालू असताना धरून कसं का त्यांची त्यांना माहीत होतं काय झालं, पण त्याच्या प्रायव्हेट पार्टवर त्याचा नांगरावर फाळ हाणला, मग का कट हाणला, एक नाही दोन तीन कट हाणले, तीन कट होते टोटल. ते उगत म्हणजे रुपयातलं दहा बारा दहा पंधरा पैसे तेवढं कातड राहिलं तर अख्खं कट झालं ते, असा विषय झाला. आता ही रक्ताचा ते प्रेशर आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचा कट म्हणल्यावर प्रचंड रक्तस्राव. आणि मग त्या तडाख्यात तिने त्याला दाबून बी धरला, म्हणजे उशीने तोंड दाबलं. आता ह्याची आरडाओरड उचलला आणि रक्त हा असा विषय, ठराविक पिरियडच्या पुढं रक्त जर डोक्यातून म्हणजे शरीरातून गेलं बाहेर तर सगळ्यात आधी डोक्यातलं रक्त कमी झालं, तुम्ही जर उभे असाल तर, पाय खाली असतील तर, आणि ते रक्त कमी जर एकदा झालं की तुम्हाला आगतं चक्कर येते, बोवळ येते, पुढचं काय दिसत नाही, अंधारे येतात आणि माणूस बेशुद्ध होतो. अशी परिस्थिती. रक्त फार महत्त्वाचं आहे. आणि तशा प्रकारे रक्तस्राव झाला, पण काहीतरी आराडणं ओराडणं थोडंफार एखादा आवाज गेला असं ना ऐकू खाली. ते वेटर वेटर लोक आले, म्हणले काहीतरी गोठळा झाला भाऊ, तर त्यांनी पाटकुनी आलं की ते दरवाजा तोडला, बघत्यात हे रक्तबंबाळ सगळं. त्यांनी पटकन एक जणांनी व्हिडिओ शूटिंग केलं, दुसऱ्यांनी पोलिसांना फोन केला, एकाने पाटकुनी गाडी घेतली की त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. बाय बाम ठेवून तिथंच उभी, पोलिसांना जवळ फोन आलं तवर बाई तिथंच बसून ठेवली, दाबून धरली ती, मरण बिरण फाशी घेऊन काय होईल, बाई आहे ती. व्हिडिओ कॅमेरा चालून ते दोन वेटरने मालकाने बाई तशी दाबून धरली, म्हणजे हालायचं नाही अजिबात. पोलीस आल्यावर मग जातोच तो काय असेल ती. पोलिसांनी येऊन गण घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं, महिला कॉन्स्टेबलनी ती बाई ताब्यात घेतली, रीतसर पंचनामा केला. हा साडेतीन तास गेल्यानंतर जागला. हा ती त्याचं ते नांगूर जोडायचं ना अमकं तोडायचं, नांगूर कटच होता, पण त्याचा विषयच नाही राहिला. मुळात शरीरात रक्तस्राव जास्त झाल्यामुळं पोरगा खलास. ते लय मग जाडजूड होता, पण चरबी जास्त होती, ती मांद होतं, मांद असं होतं नाही का. कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक जास्त प्यायल्यावर तेलकट खाल्ल्यावर येतं ते, ते पॉपकॉर्न चिप्स बटाट्याचं, त्याच्यामुळेच होते सगळे. झालं वाटू त्याचं मग आता ही केस कलम बदललं, मग मर्डरचं कलम लागलं. आणि अशा प्रकारे ही बाई खुनाच्या गुन्ह्याखाली आज रोजी आते, पण आता केस स्टँड होईल त्याबद्दल वाद नाही. अशा प्रकारे फक्त म दागिनं मनावर कंट्रोल नाही, काय नाही, सगळ्यात सोपा पर्याय होता ह्या बाई पुढं. यातून बोध असा घ्यायचा की एखादं टायमिंग पाच टायमा पाच मिनटं असू द्या, चार मिनटं असू द्या, ह्या प्रकारामध्ये घाई गडबड गोंधळ दसमुसळेपणा काय कामाचा नाही. हा ही एक मी सांगितलं तसा टायमिंग पाहिजे, वीस बावीस मिनटं इन्क्रीज कसा करायचा, आपल्या अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत त्याच्या बाबतीत.
या गोष्टीतून एवढा बोध घेता तिने सुद्धा स्वतःच्या नवऱ्याशी चर्चा केली असती, बोलली असती एकमेकाशी. अजूनही लोक आपल्या पार्टनरशी ह्या विषयावर डीपमध्ये जाऊन बोलत नाहीत. तुम्ही जर बोलतं केलं पुढच्याला, तुम्ही रिस्पॉन्स दिला बोलण्यातून फक्त, आणि आपल्याला काय दुसरीकडे काय आपल्याच पार्टनरशी बोलायची, आपल्या लक्ष्मीशी बोलायची, लक्ष्मीने आपल्या नारायणाशी बोलायची, साधा प्रश्न आहे. बोलणं जर ठेवलं तर त्यातून तुम्हाला अनेक गोष्टी समजतील, अनेक गोष्टी जाणून घेता येतील आणि तुम्हाला त्या बाबतीत सुधारणा करता येईल. सोपं आहे. आनंद जो आहे तो आनंद फक्त द्विगुणित करायचा आहे, मोठा करायचा आहे, बाकी ह्याच्यात काही विषय नाही. आणि ह्याच्यामध्ये क्राईम दडलेला आहे, तो क्राईमपासून आपल्याला लांब जायचे, क्राईम टाळायचा आहे. ह्याच्यातून काही बोध घेण्या येण्यासारखा असेल तर शंभर टक्के घ्या. रामकृष्ण हरी माऊली.